नमस्कार मंडळी, आज आपण करतोय आवळ्याचा मुरंबा किंवा मोरावळा. आजची करण्याची पद्धत जी आहे ना ती जुनी पारंपरिक पद्धत आहे. या पद्धतीने केलेला मुरंबा वर्षानुवर्ष चांगला राहतो, अतिशय गुणकारी आहे. त्याचा जो पाक आहे तो आतपर्यंत मुरतो, आवळा अगदी नरम शिजतो आणि हा आवळ्याचा रंग बघा केवढा छान आला आहे, चवीलाही छान झालेला आहे आणि वर्षानुवर्ष खराब होत नाही. यासाठी बघा माझं 2 वर्षापूर्वीच्या आवळ्याच्या मुरंबाचा पाक शिल्लक आहे, त्यातले आवळे संपले पण पाक शिल्लक आहे. परंतु या पाकापासून अतिशय छान असं सरबत तयार होतं, रिफ्रेशिंग आहे, ॲसिडिटीवर खूप छान गुणकारी आहे. तर पुढे आपण माहिती घेऊया, त्याचबरोबर चला आता आपण सुरुवात करूया. तर यासाठी आवळे घ्यायचे, आवळे छान धुवून घ्यायचे, त्यानंतर पुसून घ्यायचे आणि त्यानंतर आवळे अशा तऱ्हेने टोचून घ्यायचे. सगळ्या बाजूने आवळा व्यवस्थित टोचून घ्यायचा. आता आवळा टोचायचा कशासाठी, तर या पद्धतीमध्ये आपण आवळ्याला वाफवणार नाही आहे किंवा आवळे शिजवताना पाण्याचा जरासुद्धा वापर करणार नाही. त्यामुळे काय करायचं, आवळे सगळ्या बाजूने टोचून घ्यायचे. टोचल्यामुळे काय होतं, आवळा आतपर्यंत शिजतो, त्याचा जो पाक असतो तो आतपर्यंत मुरतो आणि आवळ्याचा रसही बाहेर येतो. त्यानंतर काय करायचं, हा आवळा असा हाताने दाबायचा जरासा जोर देऊन, म्हणजे त्या आवळ्यातला जो रस असतो ना त्या आवळ्यावर दिसतो बघा, जरासा ओलसर झाल्यासारखा दिसतो. आणि त्यानंतर हा साखरेत घालायचा. यामुळे काय होतं, ही साखर जी आहे ती विरघळायला मदत होती. असे सगळे आवळे आपण टोचून घेऊ. काट्याच्या साहाय्याने, जाड सुईच्या साहाय्याने टोचले तरी चालेल आणि सगळे दाबूनच ठेवायचे आहे. आणि यानंतर काय करायचे, सगळे आवळे टोचून झाले की हे भांडं गॅसवर ठेवायचं, गॅसची पॉवर मंद करायची आहे आणि फक्त घड्याळ लावून 5 मिनिटाला गरम करायचं आहे. तोपर्यंत तुमची साखर विरघळत नाही, काहीच नाही, फक्त गरम झाल्यासारखं वाटतं आणि झाकून ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी बघा आवळ्याला छान पाणी सुटलेलं आहे, परंतु बऱ्यापैकी साखर विरघळायची सुद्धा आहे, पण पाणी छान सुटलं आहे म्हणजे एवढ्यात आपला आवळ्या आता शिजायला छान मदत होईल. तर आता हे मी दुसऱ्या दिवशी केलेलं आहे आणि आता आपल्याला आवळा शिजायला ठेवायचा आहे. आवळ्याचं प्रमाण सांगायचं राहिलं, इथे 1 किलो आवळे घेतले, त्याला 1 किलो आणि 1 वाटीभर जास्त साखर घेतली आहे मी. तुम्ही 1 किलो 1 मुठभर साखर जास्त घेतली तरी चालेल. आता तुम्ही मला साखर जास्त का घ्यायची? साखर एक तर प्रिझर्वेटिव्हचं काम करते, त्यामुळे आवळ्याचा मुरंबा खराब होत नाही. दुसरं असं की जरी साखर जास्त झाली तर आपला पाक जास्त होणार आहे आणि पाक जास्त झाला तरी काही हरकत नाही, कारण त्यापासून सरबत तयार होतो. हे जे सरबत आहे ते अतिशय गुणकारी आहे, अगदी रिफ्रेशिंग आहे आणि सरबत चवीलाही छान लागतं आणि वेगळं सरबत करायची गरज राहत नाही. म्हणजे मोरावळा आपला खाल्ला जातो आणि राहिलेलं सरबत आहे, त्यात राहिलेला जो पाक आहे त्याचं छानपैकी सरबत तयार होतो. आता याला शिजायला ठेवलं आहे, गॅसची पॉवर अतिशय मंद करायची आहे आणि मंद गॅसवरच याला शिजवायला ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये मात्र खोरत राहायचं आहे, म्हणजे एखादासुद्धा आवळा आपला तळाला लागायला नको. कुठेही साखर कमी वाटली, पाक कमी वाटला तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवूसुद्धा शकतात. मंद गॅसवर शिजायचं आहे, कारण वाफवलेले नाही आवळे, त्याचबरोबर पाणीही टाकलं नाही. परंतु बघा आता साखरेचं पाणी छान पातळ असा पाक झालेला आहे आणि यामध्ये आवळे शिजायचे. जसे जसे आवळे शिजत जातात तसा तसा त्याचा जो रंग आहे ना तो रंग बदलत जातो. तुम्ही बघताय पहिल्यापेक्षा आता आवळ्याचा रंग कसा वेगळा झालेला आहे. आणि असं म्हणतात की आवळ्याचा मुरब्बा जेवढा जुना झाला ना तेवढा तो जास्त गुणकारी आहे. पोटावर छान आहे, तुम्हाला वॉमिटिंग सेन्सेशन असेल त्याच्यावर छान आहे, उन्हातून आल्यावर रिफ्रेशिंग आहे, अगदी व्हिटॅमिन क, कॅल्शियम यांनी भरपूर आहे. तर बघा आता आपल्या आवळ्याचा रंग बदलायला झाला आहे. आणि आज किती शिजवायचे? आज दुसरा दिवस आहे, 3 दिवस शिजवायचे तर आज दुसरा दिवस आहे. याला हलका गोल्डन रंग येईपर्यंतच आपल्याला शिजवायचं आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. तर बघा आता मी एखादा मिनिट अजून शिजवून घेते. बघा याला छानपैकी हा फेस तुम्ही काढून टाकला ना तरीसुद्धा चालेल, किंवा गॅस बंद केल्यावर काढला तरीसुद्धा चालेल. आता याचा रंग छानपैकी गोल्डन झालेला आहे, तर एक मिनिटभर आपण याला शिजवून घेऊया. आणि दुसरं असं की इथे जरी हा रंग दिसतोय, गॅस बंद केल्यावर याचा रंग थोडा डार्क येतो. कारण सांगते की आपला पाक अतिशय गरम असतो, आवळे गरम असतात, त्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस जी आहे ना ती चालूच राहते. तर आपण याला छानपैकी उकळून घेतलं आहे. याचा रंग बघा हलका हलका बदलायला लागला आहे. गॅसची पॉवर जरासुद्धा वाढवायची नाही आहे आणि त्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर बघा एक मिनिटभर अर्धा मिनिट थांबते आणि त्यानंतर गॅस बंद करते. गॅस बंद केल्यावर पण तो शिजतोय. त्यानंतर झाकून ठेवायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहा याचा रंग बघा कसा बदललेला आहे. पाकही छान घट्ट झालेला आहे. थंड झाल्यावरच यावर झाकण ठेवायचं, थंड व्हायच्या आधी झाकण ठेवायचं नाही. आता तिसरा दिवस आहे, तुम्ही म्हणाल आवळे छान शिजले, रंग छान आलेला आहे, पाकही घट्ट आहे, मग कशाला शिजवायचं? तर आवळ्यातला जो रस आहे ना तो कच्चा पाक बाहेर आलेला आहे शिजवल्यामुळे, आणि त्याचबरोबर साखरेचा पाक थोडासा घट्ट आहे, त्यामुळे आता याला पुन्हा एकदा शिजवायचं. पुन्हा इथं मंद गॅसवर 1 ते 2 उकळ्या काढायच्या, जास्त गळायचं नाही, म्हणजे काळपट व्हायला नको. कारण आपण मी सांगितल्याप्रमाणे पुन्हा गॅस बंद केल्यावर हा पुन्हा त्याचा रंग काय होतो, डार्क होतो, पुन्हा ते शिजतात. त्यामुळे काय करायचं, 1-2 उकळ्या आल्या की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि झाकण म्हणजे एखाद्या कापडाने झाकून त्याला थंड करायला ठेवायचं आहे. तर बघा आता रंग बघा कसा मस्त झालेला आहे आपला. त्यानंतर गॅस बंद केलेला आहे मी. गॅस बंद केल्यावर एखादं कापड टाकायचं आणि त्याला मस्तपैकी गार होऊ द्यायचं. अगदी 4-5 तास गार व्हायला लागतात. त्यानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते आपला आवळ्याचा मुरंबा बघा कसं झालं आहे, मधासारखा रंग आलेला आहे. याच्यावर जो फेस आहे ना तो फेस काढून टाकायचा, त्यांनी पण आवळ्याचा मुरंबा टिकत नाही. समजा फेस राहिला तर तो काढून टाकायचा. चमचे, बाटली सगळी अगदी कोरडं वापरायचं, नाहीतर मुरंबा खराब होतो. त्यामुळे वर्षानुवर्ष जर टिकवायचं असेल तर ती एक काळजी घ्यायची. बाटली कोरडी वापरायची, नेहमी चमचा पण कोरडा वापरायचा. आणि असा हा आवळ्याचा मुरंबा तयार होतो. आतपर्यंत छान पाक मुरतो, वर्षानुवर्ष खराब होत नाही. यापासून खूप रिफ्रेशिंग असं सरबत पण तयार होतं. तर असा हा आवळ्याचा मुरंबा नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.